जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष ती सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या. बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू.
मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मी सुरुवातीला पाहिलं की उद्धव ठाकरे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की आमची युती होती भाजप बरोबर 25-30 वर्ष, पण या युतीमध्ये आम्ही काय करायचो तर एकामेकाचे आमदार पाडायचो. कमाल बघा, ही युती 3 दशकं चालली, याच्यातच शिवसेनेचा पहिल्यांदा मुख्यमंत्री पण झाला मनोहर जोशी, त्यानंतर या युतीमुळेच इनडायरेक्टली उद्धव ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री झाले होते. पण असो मित्रांनो, मला एक देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य आठवतं, एक ते इंटरव्ह्यू देत होते काही, मला वाटतं वर्षभरापूर्वीची गोष्ट होती, म्हणजे हे त्यांनी नवीन सरकार आणल्यानंतर त्यात ते असं म्हणलं होते की 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या आधी मी एक एक बंडखोराला भेटून, भाजपच्या एक एक बंडखोराला भेटून त्यांनी लढू नये म्हणून त्याची माघार घेतली होती. उद्धव ठाकरेंनी अशा किती शिवसेनेच्या बंडखोरांना भेटून हे केलं त्यांनी मला सांगावं. मी ते हे सांगू इच्छित होते मित्रांनो की उद्धव ठाकरेंनी हे ठरवून केलं, ही जी दगाबाजी उद्धव ठाकरेंनी केली ही ठरवून केली. हे आजच्या व्हिडिओतनं आपण हे बघू की देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आहे की खरं आहे की खोटं आहे. देवेंद्र फडणवीस जे बोलत आहेत ते किती खरे किती खोटे हे जर का आपल्याला तपासून पाहायचे असेल तर उद्धव ठाकरेंकडे आपल्याला लक्ष देणे मित्रांनो भाग आहे. तर उद्धव ठाकरे काय करतात आहे बघा, ते आपल्या स्वतःच्या युतीच्या पार्टनर्सना सुद्धा चकित करत ते दिल्लीला जाऊन आले आणि तिथे त्यांनी श्री क्षेत्र काँग्रेसच्या दफ्तरी जाऊन मला मुख्यमंत्री कराना गडे असा लढीवाळ हट्ट धरला, पण त्यांची मिशन फेल झालेली आहे. काँग्रेसने त्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. मी हे म्हणण्याचं कारण असं, त्याच्यावर शिक्कामोर्तब पृथ्वीराज चव्हाणांनी आपल्या एका दिलेल्या इंटरव्ह्यूतनं, एका युट्यूब चॅनलला दिलेल्या इंटरव्ह्यूतनं लगेच केलं. पृथ्वीराज चव्हाणांनी या इंटरव्ह्यूमधनं असं सांगितलं की हे असं खरंच करायची गरज नव्हती, यांना दिल्लीला जायची काही गरज नव्हती. आणि हे जे आज त्यांना ज्या 9 जागा मिळालेल्या आहेत लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्या काँग्रेसमुळे मिळाल्या आहेत. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जास्त मस्ती करायची गरज नाही, आमची जी मुस्लिम मतं आहेत त्याच्यामुळे तुमच्या एवढ्या जागा निवडून आल्या, नाही तर या आल्या नसत्या, जी की मित्रांनो खरं आहे.
आता वरवर पाहता तर असं दिसतंय की राहुल गांधींनी किंवा दिल्ली हायकमांडनी उद्धव ठाकरेंना धुडकावून लावले, पण खरोखरच असे झाले आहे का मित्रांनो की राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांचा अजून एक काही वेगळाच प्लॅन आहे? आणि दुसरे असे की हा जर का दुसरा प्लॅन फसला, म्हणजे पहिला प्लॅन हा की उबाठा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने युती केली आहे, त्यांनी लढायचं आणि आपलं बहुमत आणायचं आणि आपला मुख्यमंत्री करायचा, हा पहिला प्लॅन. दुसरा प्लॅन राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंचा, ज्याच्याबद्दल मी पुढे बोलीन. आणि हा जर का दुसरा प्लॅन फसला तर उद्धव ठाकरेंचा काही तिसरा प्लॅन पण रेडी आहे का? तर देवेंद्र फडणवीस जो आरोप करतात की 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांचे उमेदवार पाडले, नंबर 1. नंबर 2, उद्धव ठाकरेंचा काही प्लॅन बी रेडी आहे का, जो राहुल गांधी आणि त्यांचा मिळून असा काही प्लॅन आहे? आणि तिसरा प्रश्न हा की हा प्लॅन फेल झाला तर उद्धव ठाकरेंचा तिसरा काही प्लॅन आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओतनं घेऊ. पण त्याआधी मला मित्रांनो खरंच उद्धव ठाकरेंचं अभिनंदन करावंसं वाटतं, कारण त्यांनी ज्या प्रकारे पुढाकार घेऊन ते दिल्लीला जाऊन आले, म्हणजे त्यांनी भलेही मला मुख्यमंत्री करा म्हटलं, राहुल गांधींनी त्यांच्या तोंडाला पानं पुसली वगैरे हे सगळं खरं असेल, पण ते ज्या प्रकारे दिल्लीला जाऊन आले आणि त्यांनी काँग्रेसच्या गोटात जी हलचल माचून दिली आहे त्याच्याबद्दल त्यांचं खरोखर एक छोटंसं अभिनंदन. पण काँग्रेस हे असल्या दबावाला बळी पडणारा पक्ष नाही. एकतर तो फार जुना पक्ष आहे, फार घाग आहे आणि त्यांची इन्स्टिट्यूशनल मेमरी जवळजवळ 140 वर्षाची, त्याच्यामुळे या बाबतीत ते भाजपपेक्षाही अर्थात पुढे आहेत. दुसरं असं की एवढ्या हिंदू विरोधी कारवाया करून तो पक्ष आजही जर का टिकून असेल तर त्याची त्यांच्याकडे काहीतरी खासियत आणि ती खासियत अर्थात आहे एक त्यांची सेक्युलर वोट बँक. मित्रांनो, सेक्युलर वोट बँक म्हणजे फक्त मुसलमान वोट नाही, सेक्युलर वोट बँक म्हणजे मुसलमान मतदार आणि असे हिंदू मतदार ज्यांना हिंदुत्वाचा तिरस्कार आहे, ज्यांना सनातनाचा तिरस्कार आहे. ही गोष्ट उद्धव ठाकरेंना चांगलीच माहिती आहे. त्यांना हे सुद्धा माहिती आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांना जे काही यश मिळालं त्याच्यामध्ये काँग्रेसच्या या वोट बँकचा मोठा हात आहे. आणि जर का त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये यश पाहिजे असेल तर त्यांना काँग्रेसवर डिपेंड राहण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हे सगळे जरी खरे असले, म्हणजे दिल्लीहून नकार मिळाला असला तरी सुद्धा मुंबईला परत आल्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांचे वडापाव चाणक्यांनी सतत हे म्हणत राहणे की मला मुख्यमंत्री करा आणि मला करायचं नसेल तर तुमचा मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा, मी त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. हे मित्रांनो मला वाटतं कमालीचं राजकारण आहे. आणि उद्धव ठाकरे आता संधी साधू राजकारणात एकदम वाकबगार झाले आहेत याचे हे मित्रांनो द्योतक आहे. म्हणजे शरद पवारांनी त्यांना बहुतेक विद्या थोडीफार तरी आता दिली असावी.
त्यांच्या या वक्तव्यामुळे अजून एक गोष्ट स्पष्ट होते, ती ही की काँग्रेसकडे आता तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही आणि राष्ट्रवादीकडे सुद्धा नाही. आणि जरी सुप्रिया सुळे या राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असला तरी हे दोन्ही पक्ष निवडणुकांमध्ये जाताना आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा अनाऊन्स करणार नाहीत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंना एक डेफिनेट मोठं ॲडव्हान्टेज आहे. मित्रांनो, मला शंका आहे की हे जे उद्धव ठाकरे सारखं म्हणतात की मीच सगळ्यात मोठा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे आणि मला करायचं नसेल तर तुम्ही एक कॅन्डिडेट अनाऊन्स करा, हे जे उद्धव ठाकरे दोन्ही पक्षांवरती दबाव टाकतात आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर, याला राहुल गांधींचे बॅकिंग आहे. एवढेच नाही तर मी हे सुद्धा म्हणेन की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर त्यांना चालणार आहे, कारण त्यांचे राजकीय उद्दिष्ट केवळ आणि केवळ भाजपला पराभूत करणे एवढेच आहे आणि त्याकरता ते आपल्या महाराष्ट्रातील नेत्यांचा बळी देऊ शकतात. म्हणूनच मला वाटतं उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन आल्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांनी अगदी स्पेशल इंटरव्ह्यू देऊन सांगितलं की उद्धव ठाकरेंची कामगिरी लोकसभेत काही खास नव्हती, त्यांचा स्ट्राईक रेट महाविकास आघाडीत सगळ्यात कमी होता. त्यातून ते उद्धव ठाकरेंना तर हे इंगित करू इच्छितातच आहे की तुम्ही जास्त उडू नका, तुम्ही काही खास फार मोठं काम केलेलं नाही. पण मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण आपल्या दिल्लीतल्या हायकमांडला सुद्धा हे सांगू इच्छित आहेत की तुम्ही सीट शेअरिंग करताना ही गोष्ट विसरू नका की यांची कामगिरी खास नाही आणि यांना झुकतं माप देऊ नका. त्याच्यामुळे मित्रांनो, मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये तर आपसात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून आणि जिंकलो तर मुख्यमंत्री कोणाला करायचं याच्यावरून सॉलिड धुसफूस आणि कश्मकश सुरू आहे. आता मी जे हे सुरुवातीला म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांचे आमदारांचे उमेदवार पाडले. तर आपण मित्रांनो त्याच्याकडे येऊ. त्याकरता उद्धव ठाकरेंचे हे वक्तव्य परत एकदा मी सांगू इच्छितो तुम्हाला. ते हे म्हणतात की मला मुख्यमंत्र्याचा चेहरा करा, नाहीतर जे भाजप आणि आमच्या युतीत झालं तेच होईल. आमच्या युतीत काय व्हायचं, असंच ठरायचं की ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री होईल आणि मग त्यामुळे काय व्हायचं, आम्ही एकामेकाचे आमदार पाडायचो. मित्रांनो, हे फार कमालीचं वक्तव्य आहे आणि हे आपण जरा वक्तव्य याला आपण आज चांगलं स्क्रुटिनाइज करू, याला खोदून बघू. उद्धव ठाकरेंनी हे जे त्यांचं वक्तव्य आहे मित्रांनो, हे मी दगाबाजी केली हे ते स्वतः सांगत आहेत, पुढे येऊन ती कबुली देतात त्या गुन्ह्याची, असं मला वाटतं. तुम्ही हे वाक्य एकदा परत ऐका.
सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो.
कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार.
आता थोडासा विचार करा मित्रांनो, एकामेकांचे आमदार पाडणे इतकी ताकद शिवसेना आणि भाजपची महाराष्ट्रात केव्हा आली? एकेकाळी हा महाराष्ट्र हा केवळ काँग्रेसचा होता मित्रांनो, याच्यात काँग्रेसची दादागिरी होती महाराष्ट्रामध्ये. तर या दोन पक्षांमध्ये एवढी ताकद कधी आली असेल? आपण थोडंसं इतिहासात जाऊ. 1989 मध्ये भाजप आणि शिवसेनेची युती झाली आणि 1990 मध्ये पहिल्यांदा ते विधानसभा निवडणुका युती म्हणून लढले. आता असं बघा की 1990 मध्ये काँग्रेस एवढी प्रचंड होती, शरद पवार होते तेव्हा तिथे, आणि काँग्रेस एवढी प्रचंड होती की या दोन पक्षांना काँग्रेसला हरवणे हेच उद्देश असणार. त्याच्यामुळे एकामेकाचे आमदार पाडण्याची खरंच मला शक्यता वाटत नाही. याचं अजून एक कारण असं मी एक तुम्हाला स्टॅटिस्टिकल पॉईंट देऊ इच्छितो. 1985 मध्ये 5 वर्ष आधी जी निवडणूक झाली होती, युती होण्याच्या 5 वर्ष आधी, त्या निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना वेगवेगळी लढली आणि त्या दोघांना मिळून किती जागा होत्या मित्रांनो माहिती आहे? 26. म्हणजे असं की भाजपला 26 जागा आणि शिवसेनेला 0. पण 1990 मध्ये युती झाली आणि जणू काही जादूची कांडी फिरली. भाजपच्या 26च्या 42 जागा झाल्या आणि शिवसेनेच्या 0च्या 52, 0च्या 52. ज्या 5 वर्षामागे ज्या दोन पक्षांना मिळून 26 जागा होत्या त्या पक्षांना युती करून आता 94 जागा झाल्या. 288 मध्ये 94. सॉलिड ताकदवान हे दोन पक्ष आता तयार झाले. तर 1990 मध्ये तर एकामेकाचे आमदार पाडण्याची मला वाटतं काही शक्यता दिसत नाही. 1995 मध्ये असं झालं असेल का? शक्यच नाही, कारण तेव्हा तर सत्ता आली होती. 1995 मध्ये पहिल्यांदा भाजप शिवसेनेची सत्ता आली आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. एवढी प्रचंड त्यावेळेला ताकद वाढली होती, दोघांचे मिळून 100 जवळजवळ 55 पेक्षा जागा आल्या. त्यामुळे मला वाटतं 1995 मध्ये सुद्धा होणं शक्य नाही. आता 1999 मध्ये शरद पवार परत आले होते, त्यांनी आपला पक्ष काँग्रेस फोडली, आपला नवीन पक्ष बनवला आणि ते परत आले. आता मला सांगा मित्रांनो, त्यावेळेला बाळासाहेब जिवंत होते आणि आपल्या फुल पॉवर ग्लोरीमध्ये होते. बाळासाहेबांची शिवसेना आणि अटल बिहारी वाजपेयींची भाजप हे एकामेकाशी दगा करतील का? मला असं वाटत नाही. 1999च्या निवडणुकांमध्ये भाजपने त्यांचे उमेदवार पाडले असं जर का बाळासाहेबांना वाटलं असतं तर त्यांनी 2004 मध्ये परत युती केली असती का? मित्रांनो विचार करा, ज्या प्रकारचा मनुष्य बाळासाहेब ठाकरे होते ते असले दुटप्पीपणा कधी सहन करणार नाहीत. आणि ते स्वतःही असे नव्हते की ते भाजपचे उमेदवार पाडतील, त्यांना हे दोन्ही जमणार नव्हतं. ते गेल्यानंतरच हे त्यांच्या पुत्रांनी सुरू केलेला सगळा हा कार्यक्रम आहे. ते असे दुटप्पी नव्हते. त्याच्यामुळे मित्रांनो 1990 मध्ये शक्य नाही, 1995 मध्ये नाही, 1999 मध्ये नाही, 2004 मध्ये सुद्धा हेच उदाहरण लागू आहे. कारण मग त्यावेळेला काँग्रेस परत आली होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी चांगली ताकदवान झाली होती आणि त्यांची तेव्हा सत्ता टिकून होती. 1999 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली, 2004 मध्ये आली, 2009 मध्ये आली. तर ही जी क्षीण झालेली भाजप आणि शिवसेना होती, हे एकामेकाचे उमेदवार पाडण्याची शक्यता मला दिसत नाही. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण, अजून एक मोठं कारण हे की त्यावेळेला बाळासाहेब जिवंत होते. बाळासाहेबांना जर काही शंका आली तर त्यांनी युती लगेच तोडली असती सत्तेचा विचार न करता. त्याच्यामुळे 2009 पर्यंत तर मला ही शक्यता वाटत नाही. आता 2014 मध्ये या, 2014 मध्ये काय झालं तर भाजपनी तर सांगून युती तोडली, ते जे काही सीट शेअरिंगची अग्रीमेंट झालं नाही त्यामुळे भाजपनी सांगून युती तोडली. त्यामुळे मग त्यावेळेला एकामेकाचे उमेदवार छुप्या पद्धतीने पाडायचा प्रश्नच नाही. आता तर आपण एकामेकाच्या विरुद्धच उभे आहोत, त्याच्यामुळे एकामेकाचे उमेदवार पाडण्याची फुल परमिशन. कारण लक्षात घ्या, उद्धव ठाकरे काय म्हणतात, आम्ही युतीत होतो आणि एकामेकाचे उमेदवार पाडायचो, त्यामुळे 2014ला हे लागू होतं. मग हे जे उद्धव ठाकरे म्हणतात हे 2019 निवडणुकांना लागू होईल, कारण त्याच वेळेला आधी तुटलेली युती परत करण्यात आली, भांडणं झाले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठ्या नंबरमध्ये बंडखोर उमेदवार उभे होते, त्यामुळे हे त्यावेळेला झालं असेल. कमाल अशी मित्रांनो की मी तुम्हाला जे सुरुवातीला वाक्य सांगितलं ते देवेंद्र फडणवीस 2019च्या मुलाखतीविषयीच म्हणतात आहे, म्हणजे हा कॉर्बोरेटिंग एव्हिडन्स आहे. क्राईमच्या भाषेत सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही एकामेकाचे उमेदवार पाडायचो आणि देवेंद्र फडणवीस सांगतात की 2019च्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांचे उमेदवार पाडले, भाजपचे उमेदवार पाडले. देवेंद्र फडणवीस हे सांगतात की जेवढे बंडखोर उभे होते, भाजपचे बंडखोर उभे होते, त्यांना भेटून मी सांगितलं तुम्ही माघार घ्या, पण उद्धव ठाकरेंनी अशा किती लोकांना भेटून माघार घ्यायला लावली तर मला वाटतं 0. तर मित्रांनो हे दोन्ही जर का तुम्ही स्टेटमेंट साईड बाय साईड ठेवून पाहिले तर लक्षात येईल की 2019च्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंनी ठरवून दगाबाजी केली, त्यांनी ठरवून भाजपचे उमेदवार पाडले, कारण त्यांचं शरद पवारशी ऑलरेडी साटलोटं झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मग ते जाऊन मुख्यमंत्री झाले. मुद्दा हा की हा इथेच विषय संपत नाही. उद्धव ठाकरेंनी एकदा दगाबाजी केली, इथे हा विषय संपत नाही. मित्रांनो मी काही दिवसापूर्वी हा एक व्हिडिओ केला होता, याचा स्क्रीनशॉट बघा की मैं नितीश कुमार बनना चाहता हूं. मला वाटतं मित्रांनो उद्धव ठाकरे नितीश कुमार बनण्याची तयारी करतात आहे. असं मी का म्हणतो असं बघा की तुम्ही त्यांची अजून काही वाक्य आहे.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार? मी आज सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात, पवारसाहेब तुम्ही आलात, तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा, उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल.
ते काय म्हणतात की इथे पृथ्वीराज चव्हाण बसलेले आहेत, पवार साहेब बसलेले आहेत, तुमचा उमेदवार जाहीर करा. ही मित्रांनो काही मित्राची भाषा नाही, म्हणजे ही काही पार्टनरची भाषा नाही, ही खरं म्हणजे एका पॉलिटिकल ॲडव्हर्सरीची भाषा आहे. ते जणू काही काँग्रेसला आणि शरद पवारांना चॅलेंज देतात आहे, ते त्यांना आव्हान देतात आहे की तुम्ही जाहीर करून दाखवा तुमचा उमेदवार, कारण त्यांना माहित आहे हे दोन्ही दोघंही हे करू शकत. कारण हे असं जर का झालं तर मग जो मनुष्य ज्याला मुख्यमंत्री बनायचं होतं त्याला जर का त्याचं नाव नाही देण्यात आलं, कारण असे तर काँग्रेसमध्ये आज 20 लोक आहेत, पाकिस्तानी टीम सारखी अवस्था आहे, सगळे कॅप्टन, त्याच्यामुळे एनसीपीत सुद्धा हाच प्रकार आहे. त्याच्यामुळे जर का ते नाव अनाऊन्स करू शकत, नाव अनाऊन्स केलं तर हे बाकी लोक त्या माणसाला पाडणार. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे सतत हे आव्हान देत आहेत. आणि ते जेव्हा हे म्हणतात की पृथ्वीराज चव्हाण साहेब इथे बसलेले आहेत आणि तुम्ही उमेदवार जाहीर करा, तेव्हा मित्रांनो पृथ्वीराज चव्हाण किती अनकम्फर्टेबल होतात बघा, तुम्ही त्यांचे बॉडी लँग्वेज बघा. तर त्यामुळे मला वाटतं की उद्धव ठाकरे हे परत परत सांगू इच्छितात की तुम्ही मला मुख्यमंत्री नाही केलं तर मी जे 2019 मध्ये केलं होतं ते परत करीन. मित्रांनो, मी हे हवेत बोलत नाही, तुम्ही त्यांचं हे अजून एक वाक्य आहे.
पाहिली, निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेते. माझं तर मत आहे त्यांनी आज महाराष्ट्राची निवडणूकच जाहीर करून टाकावी. आमची तयारी आहे, तयारी आहे. बोलायला खूप सोपं आहे, पण वाटते तेवढी लढाई काही सोपी नाहीये. आपण लोकसभा तर शत्रूला पाणी पाजलंच आहे, मी राजकीय शत्रू म्हणतोय.
आता मला सांगा, ते जे आतापर्यंत मागची कित्येक वर्ष गाडून टाकू, फाडून टाकू, या माणसाला मी सोडणार नाही, तू किंवा मी, हे असं जे बोलतात, तर याचा अर्थ काय? याचा अर्थ त्यांची देवेंद्र फडणवीसांची पर्सनल 1-to-1 दुश्मनी आहे. आता ते काय म्हणतात, मी राजकीय शत्रू म्हणतो. तर मला असं वाटतं की ते नितीश कुमार बनण्याची तयारी करत आहेत. कारण हे की त्यांना हे माहिती आहे की जरी राहुल गांधी हे तिथे बसून त्यांना आशीर्वाद देत असतील, म्हणजे मी परत म्हणतो की त्यांचा राहुल गांधींचा त्यांना आशीर्वाद आहे, कारण दिल्लीला जाऊन आल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे आणि आपले वडापाव चाणक्य तेच बोलतात आहे, ते काँग्रेसला सतत चॅलेंज करतात. म्हणून मी म्हणतो की याला राहुल गांधींचा आशीर्वाद आहे. दुसरं एक कारण असं की त्यांना हे माहीत आहे उद्धव ठाकरेंना की जरी राहुल गांधी तिथे काही म्हणत असले तरी लोकल काँग्रेस लिडरशिपवरती त्यांचा प्रचंड डिपेंडन्स आहे. आणि राहुल गांधी जरुरी नाही आहे की जशी नरेंद्र मोदींची भाजपमध्ये चालते किंवा इंदिरा गांधींची तेव्हा चालत असे 40 वर्षापूर्वी, तशी आज त्यांची चालत नाही. आज राहुल गांधींचा एक मुस्लिम व्होट कॅचर म्हणून त्यांचा उपयोग झाला असेल, पण त्याच्या पलीकडे त्यांचा मतं खिचण्याला फारसा उपयोग नाही. त्याच्यामुळे त्यांना लोकल लिडरशिपवरती डिपेंड राहणं भाग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पृथ्वीराज चव्हाण घ्या, नाना पटोले घ्या, बाळासाहेब थोरात घ्या, सगळे घ्या. यांनी जर का नाराजी दाखवली तर हे महाविकास आघाडीचं सरकार परत येऊ शकत.
आणि त्याचं शेवटचं कारण हे की मला वाटतं जो लाडकी बहीण योजनेला जो रिस्पॉन्स मिळाला आहे, 1 करोडपेक्षा जास्त स्त्रियांच्या अकाउंटमध्ये मित्रांनो 3-3 हजार रुपये दिलेले आहेत. तर 1 करोड हा प्रचंड आकडा आहे आणि मला वाटतं हा येणाऱ्या काही दिवसात सहज 1.5 ते 1.75 करोड टच होईल. तर मला वाटतं यांनी जे गरीब, खास करून जे गरीब घरातल्या स्त्रिया आहेत त्या अतिशय खुश आहे आणि महाविकास आघाडी या एका योजनेमुळे मित्रांनो त्यांच्यामध्ये प्रचंड आज त्यांची म्हणजे काय भगदड माजलेली आहे. कारण याचं कारण असं की जी महाविकास आघाडी म्हणत होती की ही योजना खराब आहे, ही चालू ठेवू नका, त्यात जयंत पाटील आले, आधी संजय राऊत पण आले, आता तेच म्हणतात आहे की आम्ही निवडून आलो तर आम्ही ही योजना लागू करू. त्याच्यामुळे मला वाटतं Uddhav Thackeray is hedging his bets, ज्याला स्टॉक मार्केटच्या किंवा शेअर्सच्या लँग्वेजमध्ये म्हणतात, Uddhav Thackeray is hedging his bets आणि ते नितीश कुमार बनण्याची तयारी करत आहेत. अर्थात निवडणुका जवळच आहेत, काय होतं ते बघू, याच्यावर परत बोलीन. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.